अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी, chinigaming App विरोधात ईडीची मोठी कारवाई. chinigaming ॲपद्वारे भारतीयांची आर्थिक फसवणूक करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. फीविन ॲप विरोधात ईडीने कारवाई केली आहे. ॲपशी निगडीत असलेल्या 4 भारतीयांवरही कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडून. महेश, हे chinigaming App नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीने भारतीयांची आर्थिक फसवणूक यामार्फत केली जात होती?
ईडीने चीनचा भारताविरुद्धचा मोठा कट उघडकीस आणलेला आहे. ईडीने ऑनलाईन गेमिंग ॲपवर एक मोठी कारवाई करत फीविन या चीनी गेमिंग ॲपवर ची जे कारवाई करत त्यांची जी क्रिप्टो खाती होती ती गोठवलेली आहे, ज्या माध्यमातून 25 कोटी रुपये गोठवण्यात आलेले आहेत. धक्कादायक माहिती अशी की आतापर्यंत या गेमिंग ॲपच्या माध्यमातून भारतातून तब्बल 400 कोटी रुपये हे चीनमध्ये पोहोचलेले आहेत. वास्तविक काही दिवसांपूर्वी ईडीने या गेमिंग ॲपच्या विरोधात देशात अनेक ठिकाणी छापे टाकले होते. काही भारतीय नागरिकांना अटक करण्यात आलेली होती आणि त्यानंतर जी काही चौकशी झाली त्यात जी माहिती मिळाली त्यानुसार गेमिंग ॲपमधून जवळपास 400 कोटी रुपये चीनमध्ये पोहोचले असल्याचं उघड झालेलं होतं. ईडीने कोलकातामध्ये जी कारवाई केली होती त्यामध्ये फीविन ॲप आधारित ऑनलाईन बेटिंग आणि गेमिंग फसवणूक प्रकरणात आतापर्यंत 4 जणांना अटक केलेली आहे. ही जी अटक होती ती भारतीय कलम 420, 406, 120 बी अन्वये करण्यात आलेली असून या संदर्भात अधिक तपास सुरू आहे.
अगदीच धन्यवाद महेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या chinigaming ॲपद्वारे भारतीयांची आर्थिक फसवणूक होत होती, त्यामुळे या chinigaming App विरोधात ईडीने मोठी कारवाई केली आहे.